अंगावर सारखी खाज सुटते आणि स्किनवर लालसर पुरळ उठतात का? असं झाल्यावर ॲलर्जीमुळे अंगावर पित्त उठतंय असं आपण म्हणतो, पण याला शीतपित्त असं म्हणतात. तर हे शीतपित्त म्हणजे नेमकं काय, त्याची लक्षणं कोणती आणि त्यावर उपाय कोणते या व्हिडिओमधून पाहूयात. तर सर्वात आधी जाणून घेऊयात की शीतपित्त म्हणजे नेमकं काय. अंगावर पित्त उठणं यालाच शीतपित्त असं म्हणतात. हे जे शीतपित्त आहे ते अशा प्रकारे दिसतं किंवा स्किनची अशी स्थिती होते, ज्यामध्ये स्किनवर लालसरपणा येतो किंवा स्किनवर रॅश येतात. एखाद्या पदार्थाची ॲलर्जी असलेल्या व्यक्तींना हा त्रास होतो. शीतपित्त हे वेगवेगळ्या आकाराचं असतं, तर शीतपित्तात अंगावर येणारे रॅशेस हे कमी काळ दिसतात. तीव्र शीतपित्त हा सुद्धा त्याचा एक प्रकार आहे. शीतपित्तात अंगावर येणारे रॅशेस हे 6 आठवड्यांपेक्षा कमी काळ दिसतात. पण जर तुम्हाला तीव्र शीतपित्त असेल तर 6 आठवड्यांपेक्षा जास्त वेळ सुद्धा हे रॅशेस दिसू शकतात. आता शीतपित्त किंवा अंगावर उठणारं पित्त याची कारणं कोणती? नंबर 1, अधिकतर ॲलर्जीमुळे अंगावर पित्त येतं. एखाद्या पदार्थाची ॲलर्जी असेल किंवा त्या पदार्थाच्या संपर्कात जर तुम्ही आलात तर स्किनमध्ये विशिष्ट पेशींमधून हिस्टामाइन नावाचा पदार्थ बाहेर येतो. त्याचा परिणाम अंगावर खाज आणि लालसर चट्टे येतात. नंबर 2, कीड चावल्याने किंवा सल्फा औषधासारख्या काही औषधांमुळे देखील शीतपित्त होतं. नंबर 3, सूर्यप्रकाश, उष्ण वातावरण, उष्ण पदार्थ यांची ॲलर्जी असल्यास सुद्धा अंगावर पित्त येतं. तसंच धूळ, धूर, हवेतील प्रदूषण, परागकण, केमिकल्स यांच्या संपर्कात आल्यामुळे सुद्धा टेरिलीन, टेरिकाट अशा कपड्यांची ॲलर्जी असल्यास सुद्धा शीतपित्त होऊ शकतं. आता शीतपित्ताची लक्षणं कोणती? अंगावर खाज येणं, अंगावर पित्त उठणं, त्वचेवर सूज, लालसर गाठी अशी लक्षणं शीतपित्तामध्ये दिसून येतात. यावेळेस अंगावर जी खाज येते ती काही वेळातच कमी होते. मात्र पुन्हा ॲलर्जी असणाऱ्या पदार्थांच्या संपर्कात जर तुम्ही आला तर पुन्हा खाज येऊ शकते आणि पित्त उठू शकतं. आता शीतपित्तावरील उपाय कोणते? नंबर 1, ॲलर्जी नेमकी कशामुळे होते हे ओळखा आणि हे एकदा ओळखून झालं की त्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. म्हणजे जर तुम्हाला बेसनयुक्त खाल्ल्यानंतर हा त्रास होत असेल तर बेसनापासून वेगळे राहा, तसे पदार्थ खाऊ नका. नंबर 2, अंगावर पित्त उठल्यास कोकम किंवा आमसुले पाण्यात भिजवून अंगाला लावा किंवा कोकम सरबत रोज प्या किंवा तुम्ही खोबरेल तेल, baking soda, paste, aloe vera gel स्किनवर लावू शकता. त्यामुळे त्वचेवरील खाज कमी व्हायला मदत होईल. नंबर 3, खाज कमी करणाऱ्या अँटीहिस्टामिन गोळ्या, औषधे तुम्ही वारंवार खाणं टाळा किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानं औषधं घ्या. नंबर 4, सॉफ्ट साबण वापरा, तसंच सैल आणि सुती कपडे वापरा. नंबर 5, एरंडेल तेल चमचाभर रात्री झोपताना घेतलं तर पोट साफ व्हायला मदत होते. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला हेल्पफुल वाटली का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.